Hello check, hello hello. या ठिकाणी मानवी मनोरे रचण्यासाठी सुरुवात केलेली आहे या गोविंदा पथकानं. भैरवनाथ गोविंदा पथक चिंचघर वेताळवाडी सहा थरांची या ठिकाणी रचना करत आहे. यशस्वी दुसरा थर, तिसरा थर, त्याच्यानंतर तिकडे चौथा थर देखील रचण्याचा प्रयत्न आहे आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी एक्के मात्र उचलले जातील. थोडासा वेळ जाऊ दिला जातोय. सलामी यशस्वी दिली आहे, परंतु त्याचप्रमाणे तुम्हाला थर अगदी यशस्वी रीतीनं खाली उतरवायचे देखील आहेत, तरच मात्र तो अटेम्प्ट आणि ती सलामी मात्र ग्राह्य धरली जाईल. आणि तेच मात्र या गोविंदा पथकांच्या माध्यमातून केलं जात आहे. यशस्वी सहा थरांची सलामी, चांगला प्रयत्न देखील पाहायला मिळाला या गोविंदा पथकाचा. भैरवनाथ गोविंदा पथक चिंचघर वेताळवाडी. चला एकदा टाळ्या होऊ द्यात या गोविंदा पथकासाठी. दापोलीकर टाळ्यांचा आवाज येत नाहीये.